तिकडे ठेव हॉलमध्ये वाटलं.
एवढ्या यायला बाहेर ठेवू नये.
अरे दीदी भांडी नेऊ नेऊ ठेवती. पवन, शौर्या, सोनी मामी तिघे तिघे भांडी घासायले तर सकाळपासून.
इथं दीदी काम करत आहे, मम्मी काम करत आहे, पवन पण काम करत आहे. तुम्ही बोलत असेल पवन तर दिसेनाच. हे बघा, आणि इथं मामी पण काम करत आहे. घरात सगळे काम करत आहे.
सगळे काम करत. पप्पाला मिस करतीस का?
नाही.
का ग?
फिरायला गेले वॉटर पार्कला. मम्मी, किती वेळ झाला तुमचं?
हे एवढं भरलं की होते बेटा. तू मदत केलीस, thank you. आज आमच्या शौर्याने खूप मदत केली बरं मम्मी. Morning, good morning. आणि ही पहा शौर्या झोपलेली आहे आणि आम्ही उठलो आणि आज रविवार, तर रविवारी दसरा काढायचा आहे. तर तो आज किचनचा आणि हॉलचा जेवढं जेवढं राहिलं तर तेवढं आजचा काढायचा आहे. देवाला नमन आणि आपण देवघर उचलून हॉलमध्ये ठेवूया, कारण की आंघोळ केल्याच्या नंतर देवघराचं काम. सर्व भांडी काढायचे आता बाहेर काढले. एक एक खालचा. तिकडे ठेव हॉलमध्ये वाटलं.
बरं, राहू दे इथंच. पुढे नेऊन ठेव, धर. खाली ठेव. हं. पट ठेव. खाली ठेव ना, पाडशील.
जा तेवढ्या याला बाहेर ठेवून ये.
हे बघा, भांडे एवढे पडले तर आणि भांडे घासायला सोनी मामी इकडं भांडे घासू घासू द्यायली, आर्या वाळू घालायली आणि हे मी इकडे रिकामे करून दिलेले ते डब्बे सर्व आणि हे रॅक इथंच ठेवा रे, कुठे न्यायले?
काय बरं तू इकडे तर.
ठेव ठेव, तिथंच तिथंच ठेव आणि ठेव ठेव ठेव, लागल.
झाडू द्या.
अरे.
थांब थांब थांब. बघा, सर्व चिल्लर पार्टी सहित कामाला लागलेले आहेत. हे वरचे सज्जे, ये देखो, ये शौर्या आणि ज्ञानू मामा वर आहेत.
कोण घे झाडू.
काय पाहिजे?
झाडू बोलतोय मी.
वरचे सज्जे वगैरे ज्ञानोमामानी साफ करून दिले आर्या शौर्याला घेऊन आणि त्याच्यानंतर ज्ञानोमामाची रूम साफ केली. वरचे सज्जे त्यांनीच साफ केले दोन्ही पण रूमचे आणि त्याच्यानंतर बेड वगैरे सारून दिला. बेडच्या पाठीमागून बेड पुसून घेतला आणि बेडरूम मी झाडून पुसून घेत आहे. त्याच्यानंतर म्हणजे जेवढं आपण स्वच्छ करू तेवढं मस्त वाटत आहे घर आणि काम आहे पण मनाचं समाधान आणि प्रसन्न मन प्रसन्न होणं. आज खरंच सर्वांनी काम केलेलं आहे आणि जेवढ्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सोनी मामी भांडी घासण्यात एक्सपर्ट, आर्या वाळू घालण्यात, <laughs> ज्ञानोमामानी पण मदत केली आणि ज्ञानोमामा परत गावाकडे गेलायला. आणि साहेब तर आज घरीच नव्हते, कारण की साहेबांनी दसरा काढायचा म्हटलं की साहेब गावाला गेलेले तर. आणि पाहू शकता आर्या भांडे नेऊन घ्यायली आणि हे दोघं मात्र कोणीकडं जिकडं काम करा त्या करा वाटल तिकडं हे बघा आर्यन आणि त्यांच्या त्यांच्या पाण्याच्या बॉटल कशा घासायले तर बुचू बुचू करायला दोघंही मध्येच. आणि सोनी मामीला परेशान मला एकदा करते, ज्ञानू मामाला एकदा करते, तर ज्यांच्याकडे जाऊ वाटेल काम करायला तिकडं ही पार्टी, हे दोघं पण पळत होते. आणि काम कमी आणि त्यांच्यासोबत तोंडच जास्त वाजवावं लागत होतं, कारण की त्यांना पण लहान लेकरं येतं, पण मजा येऊ लागली. म्हणजे कामाचा थकवा त्यांना बोलून रागवून त्याच्यामध्ये जात होता. त्याच्यानंतर मी पूर्ण हे रॅक साफ केलेले, घासून घेऊन पुसून वगैरे घेतले, कारण की जसं आम्ही राहायला आलेलो तेव्हापासून पूर्ण साफसफाई केलीच नव्हती. वरतून वरतून रोज डेलीला व्हायची, पण जसं घासून पुसून म्हणतात ते काम दसऱ्यातून एकदाच होतं. आणि बाकी एरवी असं काढतो आपण डबे वगैरे घासायला, पण पूर्ण एक ना एक वस्तू ही दसऱ्यालाच निघते, त्याच्यामुळं पूर्ण घराची स्वच्छता आजच होती. चिमणी पण साफ करते. बरेच जण कमेंट करतात मॅडम हे काय, तर यामधून जे आपण फोडणी देतो, स्वयंपाक करतो, त्याचा धुवा निघून वर जातो आणि किचन खराब होत नाही, तर त्याच्यामुळंही याला चिमणी म्हणतात. आणि ती पण घासून घेते पुसून, जास्त घासल्याच्या नंतर बंद पडायची, पुसून घ्यायले ओल्या कपड्यांनी आणि घासणी कोरडीच घेतली, कारण की थोडंसं त्याला जे ऑइल वगैरे असते ते त्या चिमणीलाच लागलेलं आणि ते साफ केली. त्याच्यानंतर किचनचा ओटा आणि वरच्या स्टाईल त्या साफ केल्या खूप म्हणजे. आणि त्यातले त्यात हे पहा, ही जी आंघोळ झाली आहे मॅडमची, आंघोळ घालून कशी शायनिंग मारा, टोपी वगैरे घालून येऊन मध्ये मध्ये तुम्हाला म्हटलं तसं बुटू बुटू करण्यासाठी शौर्या आणि आर्यन हे दोघं काफी होते आम्हाला. जिकडं गेले तिकडं आम्ही हे काम करतो, आम्ही ते काम करतो. आणि तुमच्या घरचा दसरा काढणं झाला का नाही, कारण की काल रविवार होता, त्यामुळे मला तरी वाटते प्रत्येकानेच दसरा काढले असतात, कारण की लहान मुलं जे असतात ते नेऊन ठेवणं, आणून देणं हे छान कामं करतात आणि त्याच्यामुळं कितीही नाही म्हटलं तरी आपल्याला मदत ही होतेच लहान लेकरांची. जेवढा ते पळू पळू काम करतात, हे नेऊन ठेवणं आणणं तेवढं आपण करू शकत नाही. आपण साफसफाई करणं किंवा बसून सर्व कामं करणं. पण पाय त्यांचे, मी तर म्हणते रात्री त्यांचे पण पाय दुखत असतील, आमचे तर दुखायचले तर. पण घर मात्र पाहण्यासारखं प्रसन्न. आणि तुम्हाला म्हटलं तसं दसरा जेवढा तुम्ही निर्मळ काढाल, जेवढा जेवढा स्वच्छ काढाल तेवढे घरामध्ये बरकत येते, लक्ष्मी येते आणि महादेवी तर 9 दिवस तुमच्या घरीच राहते. त्याच्यानंतर किचन हे गॅस छान घासून घेतलेला, गॅसची शेगडी. आणि तेवढं झाल्याच्यानंतर हे बाकीचे कामं बघा, हे लेकरं कशी करायला तर.
इथं दीदी काम करत आहे, मम्मी काम करत आहे, पवन पण काम करत आहे. तुम्ही बोलत असेल पवन तर दिसेनाच. हे बघा, आणि इथं मामी पण काम करत आहे. घरात सगळे काम करत आहे.
सगळे काम करत आहे, फक्त शौर्या व्हिडिओ काढत आहे.
दीदी, पवन, ते चेहरे का कोई मजा ही नहीं. दीदी काहीतरी बोला ना.
दीदी बोला म्हणून तिला काहीतरी जरा.
माझ्या काय बोलायचं शब्दच नाही.
शब्दच नाही दीदीला, भरपूर काम लागलेले आज.
हॅलो. इतकं पाणी पाणी झालंय ना किचन मध्ये, सगळे भांडे बाहेर काढून ठेवले. काहून की आज दसरा काढायचा. थांबा, तुम्हाला बोलायला घ्यायची ना. हे बघा, मामी पण काम करत आहे. बघा बघा.
अरे देवा, किती काम करा आणि किती नाही. पवन 2 वेळेस पडला. कुठं ठेवायला? जा. काम केल्याच्या नंतर कसा चेहरा होतो, काळा काळा काळा.
काय काम असते आणि काय नाही हे दसरा ज्या दिवशी आपण काढला त्या दिवशी खरंच कळतं. कारण की बोटाला नखं राहिले नाही सोनी मामीच्या, माझ्या. आणि खरंच जेवढं कौतुक करावं तेवढं आर्यनचं, आर्याचं आणि शौर्याचं, ते चौघांचे पण मामीचं वगैरे जेवण झालं होतं, माझं जेवण राहिलं होतं. त्याच्यानंतर सर्वात लास्टला किचन साफ केल्याच्यानंतर मी जेवण केलं. आणि आर्या दीदी पहा, आर्याचं पण कौतुक करावं तेवढं कमीच आहे. जेवढे एवढे भांडे सोनी मामीने घासले तेवढे आर्यानी पुसून वाळू घालणं आणि ठेवणं हे आर्याचं म्हणजे आजचं काम होतं. मामीने घासायचे, आर्याने आणून वाळू घालायचे आणि पुसायचे ते.
उलटे सोयशे वगैरे करायचे. खरंच मी पण लहानपणी असंच माझ्या आईला मदत करत होते आणि आज माझ्या लेकरांनी पण कामात मदत करू लागली. खूप छान वाटलं. आणि हे पहा आमचं छोटं कार्टून.
कसं भारी किचन दिसतंय आपलं आता. फ्रीज पण कसं साफ झालंय मस्त.
लहानपणी तिथं विश्वास बसले.
लहानपणी बसली होती, पण आता बसू नको, ये बाहेर चल.
बसा ना.
काय पण म्हणते पिल्लू.
आणि हे लावलं.
मी लावते पुन्हा सर्व. हा बघा आता कसं मस्त छान किचन स्वच्छ स्वच्छ दिसतंय. आता काय करायचं शौर्य आता?
जेवण.
चल वाटते तुला. मी जेवले आताच. तू जेवली होती ना मामी, तू, पवन?
दोन्ही वाट्या खाल्ल्या.
चल बरं खाय मग आता, उठ. ती तिथे खिचडी त्या भाजीपात्रात घेऊन खाय. दिसले का देवाच्या समोर? खा, खाली बसून खा. इकडं इकडं चमचा घ्या. पप्पाला मिस करतीस का?
नाही.
का ग?
फिरायला गेल्या वॉटर पार्कला.
वॉटर पार्कला गेले, तुला नेलं नाही का? काय म्हणले? इकडं बघ ना इकडं. काय म्हणले डॅडी तुला? नेत नाही म्हणले?
हा.
त्याच्यामुळं मिस करणच. खरं खरं सांग, मिस करायली का नाही? पप्पा बघा, ही तुम्हाला मिस करणं.
आंघोळ वगैरे केली आणि फ्रेश एकदा परत आमचं जे फ्रीज आहे तर फ्रीजमध्ये जे त्याचे आपण घासायला काढले होते भांडे तर ते व्यवस्थित लावून टाकलेले. आणि त्याच्यानंतर आता हे कप्प्यामध्ये म्हणजेच आपल्या आरमालीमध्ये, फरताळामध्ये, कोण कोण काय काय याला म्हणतात, वेगवेगळी भाषा ज्या त्या जिल्ह्याची, तर यामध्ये पेपर टाकायचे, कारण की त्यावर डब्बे लावल्याच्या नंतर खाली धूळ होत नाही. त्याच्यामुळं जेव्हाही साफ करतो आम्ही डब्बे तेव्हा पेपर हे खालचे बदलतो. तर आज पण पेपर, आता एवढं काम केले, सकाळी 7 वाजल्यापासून दसरा काढायला लागलो होतो, तर आता 5 वाजत आहेत, 5-6 वाजायले, तर तरी पण आमचे भांडे लावणं झालेच नाही.
बाकी सर्व कामं झालेले इथं, पण आता एवढे पेपर टाकून डब्बे आणि भांडे लावायचे. खरंच बायांची कमाल आहे खूप काम करण्याची. दिवसभर एवढा दसरा काढून खरंच थकवा तर येतो, पण आज आमच्या घरी सर्वांनीच काढू लागला. आता गच्चीवर आले, ज्या पापड्या, खारवड्या, कुरवड्या आपण वाळू घातल्या होत्या तर त्या आता भरून ठेवायच्या. आणि त्या भरतानी शौर्या माझ्यासोबत कशा गप्पा मारते. आणि ह्या खारवड्या तर खूपच आवडतात, मला आवडतात, शौर्याला आवडतात, तुम्हाला आवडतात का नाही? आणि हे जेही वाळू घातले हे प्रत्येक म्हणजे उन्हात जर वाळू घातलं तर त्याला वर्षभर काही होत नाही.
मम्मी, किती वेळ झाला तुमचं?
हे एवढं भरलं की होते बेटा. तू मदत केलीस, thank you. आज आमच्या शौर्याने खूप मदत केली बरं मम्मीला कामात. दीदीनी केली, आर्यननी केली, मामीनी केली, सर्वांनी मदत केली म्हणून आज आमचं घर छान छान झालं है ना शौर्य?
नुसतं एक वस्तू सोडून.
काय?
पप्पा.
पप्पा गेले फिरायला है ना? ते पण आपल्याला नेलं नाही, काय नाही, धोका दिला पप्पांनी. असंच करतात पप्पा कधी पण.
Okay, bye.
काय म्हणली? शोरूला पण जावं वाटत होतं पप्पा सोबत, पण पप्पांनी नेलंच नाही. नेलं.
इतके पण बेइज्जती करू नका.
बेइज्जती. ओके, शौर्याला जायचं नव्हतं त्याच्यामुळे केली नाही. ओके,
मला जायचं होतं.
जायचं होतं. अरे यार, जाऊ दे, नेक्स्ट टाइम आपण जाऊ. पप्पालाच नाही न्यायचं. आता आज माहितीये का आपण काम केलंय ना, आज मस्त तुला हॉटेलला पार्टी देते.
हो. ये. हे बघा, हे माझे फेवरेट हे आहे. <laughs>
तुला खारवड्या म्हणतात,
काय त्या.
तुझं फेवरेट आहे.
हां.
आणि ह्या पापड्या कोणाच्या फेवरेट आहेत?
उड्डू.
दीदी. तू बी खातीस की तळल्याच्या नंतर?
हं.
हा, कलरच्या पापड्या.
तुम्हाला वाटतं खायची आवाज का यायली? मी खायली आहे.
तू खायली का? कारण की आमच्या शौर्याला आवडतात, पप्पाला आवडतात, आर्याला आवडतात, मम्मीला आवडतात, मामीला, मामाला, सर्वांना पापड्या आवडतात. तुम्हाला कोणाकोणाला पापड्या आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो, आणि कमेंटमध्ये सांगा तुमची फेवरेट चॉकलेट कोणती आहे.
हा, आणि हे बिबॉ हे कशामुळे टाकतात ते पण सांगा.
हो, इतके प्रश्न आहे तुम्हाला, सांगा कमेंटमध्ये.
आता खाली काय चालू आहे दाखवू तुम्हाला.
नका दाखवू. हे कशात भरायचं ते सांगा आता.
आहे ना ती भरणी. भरणी.
भरणी भरू.
इतका सुहाना मौसम है बघा. सुहाना मौसम का मजा ले रहे हम बाहर.
सुहाना मौसम नहीं, ऊन का मौसम है.
<laughs>
सुहाना मौसम, इथं काम करून करून कंबर दुखायली.
आमची तर कंबर.
आ, माझी कंबर.
आणि स्टीलचे भगुने ते तुम्हीच ठेवले.
मदत केली म्हणून सांगितलं.
हा, मदत करील ना.
म्हणलं ना, आम्ही काय म्हणलं नाही का? चोरूने मदत केली म्हणलं ना चोरूने.
मम्मीची पाटी तुटली.
पाठी दुखली ग बाई, काय करावं काय. छानपैकी पाहू शकता तुम्ही, पसारा लावलेला आहे आणि कसे दिसतात माझे डब्बे, भरण्या आणि माझं किचन छोटंसं. चमकतंय ना आज, जसं रोजच चमकतंय, पण जरा दसरा काढला म्हणजे कसं फ्रेश फ्रेश वाटतंय. वाटतं ना फ्रेश? छान. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची साफसफाई नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आमच्या चॅनलला. Thank you. आता माहिती आहे का, दिवसभर आम्ही दसरा काढला, त्याच्यामुळं खूप हात दुखतात, पाय दुखतात, त्याच्यामुळं आम्ही कुठे चाललो?
कारण की घरी स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आला. दिवसभर काम करून थकल्याच्या नंतर आता निघालेलो आहोत बाहेर जेवण करायला. आता बाहेर जेवण करायला कोण कोण जाते?
आर्यन, सोनी मामी, आर्या, मी आणि मम्मी इतके जण जाणार आहे.
चला मग.
Let's go.